सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन आणि भत्ते तसेच पेन्शन व इतर लाभांमध्ये सुधारणा करण्यासाठी 8व्या वेतन आयोगाची तात्काळ स्थापना. सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन आणि भत्ते तसेच पेन्शन व इतर लाभांमध्ये सुधारणा करण्यासाठी केंद्र सरकारकडून तात्काळ नवीन वेतन आयोगाची म्हणजेच 8व्या वेतन आयोगाची स्थापना करण्याबाबत केंद्रीय कॅबिनेट सचिव यांना अधिकृत पत्र सादर करून निर्देश देण्यात आलेले आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांकडून नवीन वेतन आयोग तसेच पेन्शनमध्ये सुधारणा व महागाई भत्ता अशा विविध बाबींकरिता संप पुकारण्यात आला होता. यामध्ये कर्मचाऱ्यांकडून नवीन वेतन आयोगाची तात्काळ स्थापना करण्यात यावी, ज्यामध्ये 3.68 पट फिटमेंट फॅक्टर प्रमाणे किमान मूळ वेतनामध्ये वाढ करण्यात यावी असे नमूद आहे. 7व्या वेतन आयोगानुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांना 2.57 पट फिटमेंट फॅक्टर प्रमाणे किमान मूळ वेतनात वाढ करण्यात आली आहे, ज्यामुळे किमान मूळ वेतन हे 18,000 रुपये इतके आहे. तर आता नवीन वेतन आयोगामध्ये 3.68 पट फिटमेंटच्या मागणीनुसार किमान मूळ वेतन हे 26,000 रुपये इतके होईल. याकरिता डॉक्टर आयक्रोयड फॉर्म्युला आणि ILC मानदंड आधारे वेतन आणि पेन्शन वाढीची गणना केली जाते. महागाई भत्ताबाबत विशेष काय आहे? सरकारमार्फत 4% ते 7%च्या श्रेणीत महागाई जाहीर होते, परंतु कर्मचाऱ्यांना केवळ 3 ते 4% अशी DA वाढ लागू केली जाते. कोरोना काळामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना 18 महिने कालावधीमधील महागाई भत्ता अद्यापपर्यंत प्रलंबित आहे. कोरोना महामारीनंतर सरकारच्या महसुलांमध्ये 100% पेक्षा जास्त वाढ झाली असली तरी देखील सदर 18 महिने कालावधीमधील DA बाबत अद्याप उचित निर्णय घेण्यात आलेला नाहीये. याकरिता केंद्र सरकारमार्फत निर्णय होण्याची मागणी आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना नियोजित कालावधीनुसार अपेक्षित असणारा 8वा वेतन आयोगाची स्थापना तात्काळ करण्याची तसेच केंद्राच्या वेतन श्रेणी आणि पेन्शन तसेच भत्ते आणि इतर लाभांमध्ये सुधारणा करण्याची कर्मचाऱ्यांची मागणी लक्षात घेऊन तात्काळ नवीन वेतन आयोग समितीचे गठन करण्याचे निर्देश सदर पत्रामध्ये देण्यात आलेले आहेत. या संदर्भातील सविस्तर पत्र आपण स्क्रीनवर सध्या बघत आहात.
धन्यवाद. अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर GR तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, shasan nirnay आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि BRAMHAND NEWS या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपणापर्यंत पोहोचेल. BRAMHAND NEWS network, Akole, Ahmednagar.